नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता ह्या प्लॉटमध्ये बघा आपण काय केलेलं आहे की ज्यावेळी या खोडवा आपला तुटून गेला त्याच्यानंतर आपल्याला या शेतकऱ्याला अळवणी करायला टाईमच नव्हता मिळाला किंवा त्यांनी केलं पण नव्हतं समजा. तर त्याच्यानंतर त्यांनी एक पुडी आपल्याकडून npkmass घेऊन या प्लॉटमध्ये पाट पाण्याच्या पद्धतीनं सोडून दिली होती. तर त्याचा हा आलेला रिझल्ट बघा. ॲक्च्युली आम्ही अजून हा जास्त या प्लॉटला काहीच केलेलं नाही, ना फवारणी झाली आहे ना काही विशेष झालं आहे. पण तरीही ज्यावेळी आपण npkmass सोडलं पहिल्या दहा पंधरा दिवसात तर काही डिफरन्स दिसला नाही, पण जसा महिना झाला तसं ॲटोमॅटिकली बघा हा एक इफेक्ट आहे की जवळपास काहीही खतं न टाकता कशाप्रकारे npkmass तुमचे पूर्ण खतं विरघळून द्यायचं काम आपल्या पिकासाठी करू शकतं, हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.